कशाला काय म्हणलं पाहिजे आणि कशाला काय नाही म्हणलं पाहिजे हे आपल्याला लवकरच समजलं पाहिजे. किंवा मग कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याचं देखील उत्तर बऱ्याच वेळेला आपल्याला मिळत नाही. कारण ह्या प्रश्नांची गुंतागुंतच अधिक होते आणि मग याचं नेमकं अचूक उत्तर काय असेल हे आपल्या लक्षात येत नाही. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये कशाबद्दल आपण काय बोललं पाहिजे, कोणत्या गोष्टीला साधारण नाही समजलं पाहिजे याबद्दल भाष्य करतात. असे अनेक उदाहरणं देऊन ते सांगतात की कोणत्या गोष्टीमुळं काय होत असतं, परंतु आपण त्या गोष्टीला काय समजत असतो, तर तसं न समजता ती गोष्ट कोणती आहे, ते कार्य काय आहे, त्याबद्दल आपण नेमका उच्चार करतोय का, म्हणजे नेमकं त्या गोष्टीला आपण काय म्हणतो आहोत हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यांचा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ते अशा प्रकारे सांगतात की कंथा प्रावरण नव्हे भिक्षेचे ते अन्न, करी भापरी सहित विचारुनी धर्म चित्त, देऊळ नव्हे घर प्रपंच परोपकार, विधी सेवन काम नव्हे शब्द राम राम, हत्या क्षात्र धर्म नव्हे निष्काम ते कर्म, तुका म्हणे संती करुनी ठेविले ऐती. यामध्ये ते वेगवेगळे उदाहरणं देऊन आपल्याला कशा प्रकारे कोणत्या वेळेस काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे त्या गोष्टीचं महत्त्व आहे हे विशद करतात. ते म्हणतात की कंथा प्रावरण नव्हे भिक्षेचे ते अन्न, म्हणजे जर एखादा संन्याशी असेल, एखादा साधू संत असेल, त्याचे जर वस्त्र आहे तर त्या वस्त्राला तुम्ही साधारण वस्त्र म्हणू नका. ते त्याचे दिव्य वस्त्र आहेत, त्या वस्त्रांना तुम्ही साधारण वस्त्राप्रमाणे जर समजत असाल तर तुम्ही चूक करत आहात. त्याच प्रमाणात त्याला भिक्षेमध्ये जे ते अन्न मिळालेलं आहे, भिक्षा मागून जे त्याला अन्न मिळालेलं आहे किंवा भिक्षेच्या रूपात त्याला जे अन्न मिळालेलं आहे त्या अन्नाला साधारण अन्न म्हणू नका, कारण ते अन्न इतर अन्नांपेक्षा वेगळं आहे. करी या परी स्वहित विचारुनी धर्म वित्त. धर्मनीतीप्रमाणे जर विचार करून आपण स्वहित केलं तर आपलं खरंच चांगलं होईल, कारण धर्मनीतीप्रमाणे जर आपण राहिलो तर आपल्याला सर्व गोष्टी सुकर होतील, आपण कुठे चुकणार नाहीत, कारण आपल्याला चुकीचा मार्गच दिसणार नाही. जो मार्ग योग्य आहे तोच मार्ग आपल्याला दिसत जाईल आणि त्याच मार्गावर आपण मार्गक्रमण करत राहू. देऊळ नव्हे घर प्रपंच पर उपकार, विधी सेवन काम नव्हे शब्द राम राम. म्हणजे देवळाला तुम्ही घर समजू नका. <clears throat> देवळामध्ये गेल्यानंतर तिथले काय नियम आहेत त्याप्रमाणे तुम्ही पाळा, त्याप्रमाणे तुम्ही राहा. त्याला घर समजून तुम्ही स्वतःचं घर आहे असं समजू नका. आणि जर परोपकार प्रपंच तुम्ही म्हणू नकात असं ते म्हणतात.
परोपकार करणं याला
विधी सेवन काम नव्हे शब्द राम राम. विधीपूर्वक शास्त्रशुद्ध जर तुम्ही मार्गानं त्या व्यवस्थित नियमानं जर एखादं काम केलं असेल तर ते काम त्याला तुम्ही त्या कर्माला, त्या कामाला तुम्ही भोग म्हणू नकात किंवा त्या कामाला वाईट म्हणू नकात. आणि जर राम राम हा शब्द असेल तर यालासुद्धा तुम्ही केवळ शब्द समजू नकात, ही देखील फार मोठी शक्ती आहे. कारण आपण रामायणामध्ये पाहिलं, समुद्र जेव्हा पार करायचा होता त्यावेळेस राम नावाचेच दगडांवरती राम नाम लिहिलं आणि दगड पाण्यावर तरंगत राहिले. एवढं दिव्य असं हे रामाचं नाम आहे. ते साधं नाम नाही आहे. त्या रामामधला शक्ती, त्याची महिमा ही खूप मोठी आणि अगाध आहे. त्यामुळं नुसतं शब्दाला तुम्ही रामराम ह्या शब्दाला तुम्ही शब्द समजू नका, ती एक शक्ती आहे. हत्या क्षात्र धर्म नव्हे निष्काम ते कर्म. जर समजा शत्रूची हत्या करताना युद्धामध्ये तुम्ही हत्या केली तर मारलं तर त्याला तुम्ही हत्या समजू नका, कारण ते क्षात्र धर्म आहे, त्या धर्माप्रमाणे तुम्हाला ते करावं लागणार आहे. आणि जर एखादं कर्म निष्काम असेल तर ते कर्म नव्हे असं ते सांगतात. तुका म्हणे संती करून ठेवली आयती. धर्मनीती ही जी आहे किंवा हा जो मार्ग आहे, कसं जावं जीवनामध्ये, कशा प्रकारे मार्गक्रमण करावं आपण जीवनामध्ये, कोणत्या कोणत्या गोष्टीचं पालन करावं, कोणत्या गोष्टीला काय म्हणावं, ही जी धर्मनीती आहे ही संतांनी अगोदरच करून ठेवलेली आहे. त्याप्रमाणेच आपण वागलं पाहिजे. जर आपण त्याच पदपथावर, त्यांच्याच दिलेल्या रस्त्यावर, मार्गावर चालत असू, त्यांच्याच दिलेल्या संदेशाप्रमाणे जर आपण जीवन जगत असू तर आपलं जीवन हे सुखकर आणि खूप स्वच्छ, सुंदर आणि चांगलं असं होऊन जाईल. असा हा अगदी मोलाचा असा संदेश त्यांच्या अभंगामधून संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणि कोणत्या कोणत्या गोष्टीचं महत्त्व काय काय असतं हे त्यांनी इथं विशद केलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी. परोपकार.